Bhandara जिल्ह्यात साकोली तालुका येथील किताडी बरडकिनी येथे सिद्धसाक्षी आनंदधाम येथे होळी उत्सव, धुलिवंदन, गाठी वाटप, जलप्रतिज्ञा तसेच नशामुक्तीची प्रतिज्ञा देण्यात आली. नशा न करता कसा आनंद घ्यायचा, भारतीय संस्कृतीचे जतन संवर्धन करत आता डीजे लावून जोरात आवाज वाढवून नाचणे, चिखलात नाचणे, सिद्धसाक्षी आनंदधाम या गोष्टीचा निषेध करत समाजव्यवस्थेला दिशा देतो की तुम्ही सात्विक आनंद घ्या आणि पंढरपूरला जाणारी वारकरी यांची आम्ही वारस आम्ही कोणता आनंद घेतला पाहिजे. पंढरपूरला जाणारे वारकरी नशा न करता जो जल्लोष आनंद साजरा करतात असा जल्लोष आनंद होळीच्या दिवशी साजरा करायला हवा. आणि विदेशी संस्कृती खेड्याखेड्यामध्ये आताही पोहोचत चालली, याचा निषेध करत सिद्धसाक्षी आनंदधाम यांनी राबविलेला या उपक्रमातून गरिबांचा आदिवासी मुलांना गाठी खायला मिळत नाही म्हणून सिद्धसाक्षी आनंदधाम कडून गाठीचे वाटप करण्यात आलं. पळसाची फुलं ही आमची खऱ्या अर्थाची यावेळी आयुर्वेदिक औषधी आहे. त्याच्या पाण्याने त्याच पाणी अंगावर गेल्यानंतर त्वचेची आजार दूर होतो, शरीरात वाढलेली उष्णता दूर होते आणि आता वाढत जाणारी उष्णता त्यासाठी पुसत वातावरण शरीराचं तयार होतं. ऋषीमुनींनी संशोधित केलेली ही रंगपंचमी, पण रंग कोणता असावा, केमिकलचा नसावा, पळसाचा फुलांचा असावा. यासाठी पळसाच्या फुलाचा रंग, त्याचा वापर हा संदेश त्या ठिकाणी देण्यात आला. शिवतीर्थ मानव कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक सिद्धसाक्षी आनंदधाम चे संस्थापक डमदेवजी कहालकर महाराज, बासरीवादक पालिकचंद बिसने, संस्थेचे सचिव सौ मीरा डमदेव कहालकर, अध्यक्ष कुमारी प्रेषिता डमदेव कहालकर, उपाध्यक्ष अक्षय कहालकर, गावचे पोलीस पाटील रंजना वरकडे मॅडम यांच्या उपस्थित हा कार्यक्रम थाटामाटात साजरा करण्यात आला.
जय.
करेंगे नहीं करेंगे,
व्यसन हम नहीं करेंगे,
नहीं करेंगे, नहीं करेंगे.
व्यसन हम नहीं करेंगे.
आज के आनंद की गाड़ी बरड़किनी गिरोला गांव की साक्षी आनंद धाम की गुरु राम कृपाल जी साक्षी महाराज की भारत माता की
जय. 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 जय.
म्हणजे आधी मला आता बंद करा व्हिडिओ एवढा. भारत माता की भारत माता की होळी रे होळी,
जय! जय! पुरणाचे पोळे,
होळी रे होळी,
पुरणाचे पोळे,
भारत माता की यहाँ हमारे कवि पालिकचंद बिसने जी, हमारी पत्नी जी, यहाँ की जो व्यवस्थापन करने की जो हमारी संस्थात्मक जो कार्य प्रणाली है उसकी जिम्मेवारी मुख्य रूप में जिनको है, ये संस्था के अध्यक्ष मीरा जी, हमारे यहाँ मित्र पाहुने करके जो गबने जी हमारे ये बांधकाम निर्माण में सहयोग करने वाले ठेकेदार गबने जी है, उनके सहयोगी हैं।
जय!
हमारे प्यारे रामदास जी कामथे, उनके चिरंजीव जयस कामथे, उनका नाम हमारे विजय जी वरकड़े साहब, और इस गांव की कायदा सुव्यवस्था इनके ऊपर अंकुश रखने।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.